नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना, मी योगिता पुन्हा एकदा Meeshoवरतून तुमच्यासाठी खूप छान असं मंगळसूत्र कलेक्शन घेऊन आलेले आहे. मागच्या वेळी जो मी मंगळसूत्र कलेक्शनचा व्हिडिओ पोस्ट केला होता तो तुम्ही सर्वांनी खूपच आवडीने बघितला आणि त्यावरतून भरपूर अशा माझ्या ऑर्डर गेलेल्या आहे. म्हटलं चला पुन्हा एकदा आपल्या मैत्रिणींसाठी Meeshoवरतून मंगळसूत्र कलेक्शन घेऊन येऊया. तर लवकरच संक्रांत येत आहे आणि संक्रांत म्हटलं की आपल्याला हळदी कुंकाला जायचं असतं कुणाकडे तरी, किंवा मग आपल्या घरी आपण हळदी कुंकाचा प्रोग्राम करतो त्यावेळेस तर आपण ज्वेलरी जी असते गोल्डची असेल तर गोल्डची घालतो किंवा हेवी ज्वेलरी घालतो. पण आपल्याला जर इतरांकडे हळदी कुंकाला जायचं असेल तर आपल्याला त्यावेळेस वेगवेगळी ज्वेलरी घालायची इच्छा होती, तर त्यासाठी तुमच्यासाठी हे कलेक्शन खूप उपयोगी पडणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपलं जे मंगळसूत्र आहे ते खूप छान आहे, याची क्वालिटी म्हणजे डब्बी ओपन करण्याच्या आतच मला ते दिसत आहे किती छान आहे म्हणून, तुम्ही बघू शकता. वाव, क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर आहे, फिनिशिंग आणि दोन पदरी याला पोत आहे आणि याच्यावरती जे इयरिंग रिसीव्ह झालेले आहे ते देखील खूप छान आहे. तर नेक्स्ट बघूया आपण काय. तर Meeshoची पॅकिंग जी आहे ती खरंच खूप छान येते आजकाल आणि अजिबात प्रोडक्ट डॅमेज होत नाही आणि खूप छान सेफली ते आपल्यापर्यंत येतं, अजिबात डॅमेज वगैरे होत नाही. पॅकेजिंग खरंच खूप छान असते Meeshoची, मला तर खूप आवडते. मंगळसूत्र आहे ना तर मी ते ड्रेसवरती किंवा आपण साडीवरती देखील वेअर करू शकतो वरती, पण ड्रेसवरती खरंच खूप छान उठून दिसणार आहे असे मंगळसूत्र ऑर्डर केलेले आहे हे.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यापर्यंत येण्यासाठी थोडा मला उशीर लागला, त्यामुळे व्हॉइस ओव्हर इथे मी काही ठिकाणी करत आहे. तुम्ही बघू शकता हे मंगळसूत्र तुम्ही ड्रेसवरती, कुर्तीवरती, जीन्सवरती वेअर करू शकता. त्याच टाईपचं हे दुसरं मंगळसूत्र आहे. हे तर खूप छान आहे, अगदी बेस्ट असं मंगळसूत्र आहे. मला तर खरंच खूप आवडलं. जेवढं तुम्ही फोटोत बघत असाल, व्हिडिओत बघत असाल, त्याहीपेक्षा छान रिअलमध्ये हे दिसत आहे. तुम्ही हे नक्की परचेस करू शकता. क्वालिटी वाईज म्हणाल तर खूप छान आहे.
खरंच खूप छान आहे, ड्रेसवरती म्हणा किंवा साडीवरती देखील छान, तुम्ही बघू शकता. म्हणजे इतकी छान क्वालिटी आहे या मंगळसूत्राची. तर मैत्रिणींनो, या ज्या मंगळसूत्राची क्वालिटी आहे आणि याच्यावरती जे इयरिंग मला रिसीव्ह झालेले आहेत ते देखील खूप बेस्ट क्वालिटीचे आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मस्त असे इयरिंग्स आणि मंगळसूत्र. पुढचं मंगळसूत्र बघूया. जे मंगळसूत्र आहे ना मैत्रिणींनो ते देखील बघू शकता तुम्ही, बरं आहे, खूप छान आहे हे पण जास्त वापरतात. तसंच मी आणून बघू शकता खूप छान आहे.
एकदम बेस्ट क्वालिटीचं मंगळसूत्र आलेलं आहे. हे देखील एकच नंबर आहे, खूप छान दिसणार आहे. तुम्ही हे देखील नक्की तुमच्या कलेक्शनमध्ये ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, खूप छान छान असे मंगळसूत्र कलेक्शन आहे हे. तुम्हाला यातलं कुठलंही परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही परचेस करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता मी जे वेअर केलेलं मंगळसूत्र आहे ते आणि हे एकदम सेम आहे, काहीच फरक नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर आहे. मस्त अशी फिनिशिंग आहे, मोती आहे खाली आणि छान असं कानातले देखील खूप छान असे रिसीव्ह झालेले आहे यावरती, तुम्ही बघू शकता. मस्त असे कानातले रिसीव्ह झालेले आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप छान असे मंगळसूत्र कलेक्शन घेऊन आलेले होते, जे की ड्रेसवरती देखील चालतील आणि साडीवरती देखील चालतील. यातलं कुठलंही मंगळसूत्र तुम्हाला परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही परचेस करू शकता. आणि हो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा मैत्रिणींमध्ये आणि असे छान छान Meesho हॉल, Meeshoचे प्रोडक्टचे रिव्ह्यू बघण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा Meesho कलेक्शन सोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.